गणेश उत्सवाला अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. गणेश उत्सवाच्या धामधुमीत सर्व महाराष्ट्राचे लक्ष असते ते म्हणजे पुण्यातील गणपतींकडे. त्यातही दगडूशेठ हलवाई गणपती, मंडईचा गणपती, कसबा गणपती हे गणपती प्रसिद्ध आहेतच. पण तुम्हाला माहिती आहे का, पुण्यात असे एक अनोखे गणेश मंदिर आहे जिथे तीन सोंडेंची गणेश मूर्ती आहे. तसेच या मंदिरात देवाचे वाहन उंदीर नसून मोर आहे. trishunda ganpati mandir असे या मंदिराचे नाव आहे. सहसा एक सोंडेची गणेश मूर्ती असते, शिवाय देवाचे वाहनही उंदीर असते. या मंदिराबद्दल जाणून घेऊया सविस्तरपणे. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. विद्येचे माहेरघर म्हटल्या जाणाऱ्या पुण्यात अनेक प्राचीन मंदिर आहेत. कसबा गणपती, सारसबागचा गणपती अशी गणपतीची मंदिरं पुण्यात आहेतच. त्यातच पुण्यातील सोमवार पेठेत गजबजलेल्या गल्लीबोळात हे trishunda ganpati mandir वसलेले आहे. या मंदिरात गणपतीची मूर्ती ही इतर मूर्तीपेक्षा वेगळ्या स्वरूपात असल्याचं पाहायला मिळतं. हा तीन सोंडांचा गणपती हा शारीरिक, आध्यात्मिक आणि बौद्धिक क्षमता आणि शक्तीचे प्रतीक मानला जातो. तसेच तीन सोंड ब्रह्मा, विष्णू आणि महेश या पवित्र त्रिमूर्तीचे प्रतीक असल्याचं स्थानिक सांगतात. खरे तर भीमगिरीजी गोसावी नावाच्या एका महाराजांनी या मंदिराची उभारणी केली असं म्हटलं जातं, पण त्याचा लिखित पुरावा नाही. पण साधारण अठराव्या शतकाच्या सुमारास पेशवाईंच्या राजवटीत हे मंदिर बांधण्यात आलं आहे. त्रिशुंड गणेश मंदिर हे त्याच्या समकालीन मंदिरापेक्षा खूप देखणे आहे. संपूर्णपणे काळ्या पाषाणात केलेले मंदिर हे पेशवाईतील शिल्पकलेचे अनोखा नमुना आहे. मंदिरात प्रवेश करण्याआधी एक मोठा अंगण आहे, त्यानंतर मंडप, पुढे अंतराळ आणि गर्भगृह अशी रचना आहे. मंदिराचे मुखदर्शन बऱ्याच शिल्पकृतींनी सजवलं आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यात तीन सोंड असलेलं मोरावर बसलेली गणपतीची मूर्ती आहे. मोराच्या चोचीत नाग धरला आहे आणि त्याचा फणा तसेच शेपूट स्पष्ट दिसत आहे. गणपतीच्या मुकुटावर सुद्धा नागाचे वेटोळे दाखवले आहे. मूर्तीच्या महिरपीवर एक ओळीत छिद्र दिसतात. गणपतीला सहा हात आहेत, तर गाभाऱ्याच्या मागच्या भिंतीवर एक सुबक शेषशायी विष्णूंची प्रतिमा कोरली आहे. मंदिराला एक प्रशस्त तळघर आहे. या तळघरातून अनेक मार्ग मंदिराजवळच्या पाण्याच्या साठ्याकडे जातात. मात्र आजच्या घडीला हे सर्व बंद आहे. तरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने या तळघरात नेहमी पाणी शिरतच असतं. त्यामुळे हे पाणी नेमकं येतं कुठून याबाबत रहस्यच आहे. तसेच या तळघरात गोसावी साधू साधना करत असावेत असं मानलं जातं. त्यामुळे दरवर्षी गुरुपौर्णिमेला या तळघरात सर्वांना मुक्त प्रवेश मिळतो. गोसावींच्या गुरूंची पूजा करण्यासाठी या दिवशी पुणेकरांची या मंदिरासमोर रांग लागते. या मंदिरात दर गणेश चतुर्थी आणि गणेश उत्सवाच्या दहा दिवसात भाविकांची मोठी गर्दी असते. दूरदूरहून भाविक या त्रिशुंड गणपतीचे दर्शन घेण्यासाठी येतात. या काळात या मंदिरातील वातावरण हे प्रसन्न करणारे असते. इथे भाविक बाप्पाकडे सुख समृद्धीसाठी प्रार्थना करत असतात.